नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार बाजरीच्या पिठाचा अगदी पौष्टिक असा नाश्ता, तो म्हणजे बाजरीच्या पिठाचं धिरडं. बाजरी म्हटली की ज्यांना शुगर डायबिटीस आहे त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. त्याचबरोबर ग्लुटन फ्री सुद्धा आहे. वेट लॉस जो प्लॅन करत असेल ना त्यांच्यासाठी अगदी उपयुक्त असं आहे. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय करूया, इथे बनवूया ठेचा. आणि ठेचा बनवण्यासाठी इथे लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर घ्यायचा थोडासा आल्याचा तुकडा आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी तिखट घेतलेल्या नाही, तुम्ही तिखट घेऊ शकता. दोन तीन असा मिरच्या घ्यायच्या, त्याचबरोबर अर्धा चमचा असा किंवा छोटासा चमचा जिरं घालायचं आणि हा ठेचा अगदी आपण वाटून घ्यायचा. आता वाटताना मात्र जास्त पेस्ट करायची, थोडासा ओबडधोबड वाटून घ्या. अशा पद्धतीने आपला ह्या ठेचा रेडी झालाय. आता पटकन घेऊया आपण हे एका भांड्यामध्ये बाजरीचं पीठ, एक वाटी घ्यायचं बाजरीचं पीठ, त्यात घालायचं लाल तिखट घालायचं अगदी एक मोठा चमचा, त्याचबरोबर छोटासा चमचा टाकायचा आपण हळद. नंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ओवा. ओवा थोडासा हातावरती चोळून घ्या, तोच त्याच्यामध्ये घालायचा. आता अशा पद्धतीने ओवा आपण घातला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे अगदी चवीपुरतं मीठ. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर अगदी एक मोठा चमचा घाला आपण तीळ. कोणतेही तीळ घ्या, असे काही नाही की कोणतेही तुम्ही तीळ घेऊ शकता. आता हे तीळ घातले की नंतर टाकायचे धणेपूड. आता ही सगळी जिन्नस झाली की आपण अगोदर त्याला मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स सगळं अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता हे एकजीव केल्यानंतर आपण जो ठेचा बनवून घेतला होता तो ठेचा आपण याच्यामध्ये सगळा घालायचा, कारण का तिखट नाहीच जास्त, तो म्हणजे आपण त्यात पूर्णपणे घालू शकतो. जर तिखट असेल ना तर तुम्हाला जितका हवा असेल तितका घालायचा. आता हा ठेचा आपण सगळ्या या पिठामध्ये आपण घातलेला आहे. त्याचबरोबर आपण घालायचं याच्यामध्ये दही घालायचं, एक दोन मोठे चमचे दही घालायचं. दही अगदी फ्रेश घ्या. त्याचबरोबर घातली कोथिंबीर घातली अगदी भरभरून घाला आणि त्याचबरोबर इथे मेथी घालायची. मेथीने ना आणखीन या आपल्या नाश्त्याला मस्त अगदी चव येते, म्हणजे धिरडं अगदी छान बनतं अगदी मस्त. आता हे मेथी घातली की नंतर आपण काय करायचंय, सगळं आपण त्याच्यामध्ये घालायचं, अगदी मिक्स करून घ्यायचं अगदी चमच्याने सगळं पीठ. आणि मीठ पीठ मिक्स केल्यानंतर अगदी चांगलं एकजीव पुन्हा एकदा व्यवस्थित एकदा मिक्स करा. आता ह्याच्यामध्ये मात्र तर ठेचाच्या मिक्सरमध्ये जे भांड होतं त्याच्यामध्ये ठेचा थोडासा लागला होता, त्याच्यामध्येच पाणी घालून मी सगळं पाणी याच्यात घातलंय. आता पुन्हा मिक्स करून बघूया. जर वाटत असेल की आपल्याला जाडसर आहे तर पुन्हा आपण पाणी घालायचं. तर पुन्हा आपण आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलंय. दहीची वाटी होती त्याच्याने सुद्धा पाणी घालून ते सुद्धा घातले. आता पाणी इथे घातलेले. आता याच ठिकाणी पाणी घातल्यानंतर जर हवं असेल तरच आपण पाणी घालायचं आणि जर गरज नसेल तर नाही घालायचं. पण अशा प्रकारची कन्सिस्टन्सी करायची की जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे धिरडे बनवायला आपल्याला अगदी सोपं जावं. आता बघा हे सब मिक्स केल्यानंतर थोडंसं पाणी मी आणखीन टाकून अशा प्रकारची कन्सिस्टन्सी केलेली आहे. आता ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता पटकन आपण धिरडे बनवायला सुरुवात करूया.
सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, तवा चांगला गरम करायचा. तवा गरम झाला की लगेच त्याच्यावर टाकायचं थोडंसं तेल टाकूया. तेल एक मोठा चमचा टाका. तेल गरम झालं की थोडेसे तीळ टाका. तीळ नाही टाकले तरी हरकत नाही, तीळ आपण अगोदरच त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तर तरीही मी थोडेसे याच्यावरती तीळ टाकले आहेत. कारण का तेल अगोदर पसरून घेतलं आणि पटकन आपण त्याच्यावरती तीळ टाकायचे. तीळ टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ना एका पळीने, म्हणजे तुम्हाला जितकं जाडसर पातळ जितकं करायचं ते करा, मी फक्त एक पळी असं एवढं मिश्रण याच्यावर टाकलेलं आहे. आणि ह्याला मात्र करताना अगदी त्याला वेळ द्यायचा, पटकन त्याला उलट करायचं नाही. वेळ दिल्यानंतर ते आपोआप साईडने अगदी व्यवस्थित निघायला लागतं. म्हणजे आपलं बघा आपोआप ते निघतं, म्हणजे आपल्याला उलट करायला काही त्रास होत नाही. दिसतच असेल की किती मस्त रंगही आलेला आहे, खरपूस असं वाटतात. आता पटकन आपण एखादा अशा पद्धतीची जाळी घ्यायची आणि त्याच्यावर ठेवायचं, म्हणजे ते ओलसरही होणार नाही. आणखी मी पुन्हा एकदा धिरडं टाकलं होतं, तेही सुद्धा आपण काढून घेतलंय. आता बघा मस्त जी आपली धिरडी रेडी झालीत, तर पटकन ताटामध्ये वाढून घेऊया. इथे मी चटणी केलेली आहे आणि दही ठेवले. चटणी किंवा दही काही नसेल ना तर फक्त चहा बरोबर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करा. अगदी पौष्टिक असं आहे आपला नाश्ता आणि खायला अगदी मस्त, अगदी खु-, खुसखुशीत असा बनतो. बघा तुम्हाला तोडूनही दाखवते किती मस्त असे आपले खुसखुशीत असे पौष्टिक असे आपले बाजरीच्या पिठाचे धिरडे बनले आणि त्याच्यामध्ये आपण मेथी घातली म्हणजे आणखीनही पौष्टिक झालंय. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचंय, प्रत्येकांकडे शेअर करायचंय, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.